बघूयात पुढची बातमी. आठवड्याच्या सुरुवातीलाच शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड बघायला मिळते. सेन्सेक्स पाचशे सतरा अंकांनी तर एकशे चौसष्ट अंकांनी निफ्टी घसरला आहे. शेअर बाजारात सलग नवव्या दिवशी मोठी घसरण झाली आहे. आठवड्याचा सुरुवात आणि याच दिवशी शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड झाली आहे. सेन्सेक्स पाचशे सतरा अंकांनी तर निफ्टी एकशे चौसष्ट अंकांनी घसरलाय. शेअर बाजारात सलग नवव्या दिवशी ही घसरण बघायला मिळते. आठवड्याची आज सुरुवात आणि याच दिवशी शेअर बाजारात मोठी पडझड बघायला मिळते. सेन्सेक्स पाचशे सतरा अंकांनी तर एकशे चौसष्ट अंकांनी निफ्टी घसरला आहे. शेअर बाजारात सलग नवव्या दिवसाची ही घसरण बघायला मिळते. गेल्या नऊ दिवसांपासून शेअर बाजारात मोठ्या घडामोडी घडतायत. शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड बघायला मिळते. आज देखील असंच काहीसं चित्र आहे. सेन्सेक्स पाचशे सतरा तर निफ्टी एकशे चौसष्ट अंकांनी घसरला आहे. गेल्या नऊ दिवसांपासून असंच काहीसं चित्र बघायला मिळतंय. शेअर बाजारामध्ये सलग नवव्या दिवशी मोठी घसरण पाहायला मिळते. आठवड्याच्या सुरुवातीलाच अर्थात आज सोमवार आणि सोमवारच्या पहिल्याच दिवशी सेन्सेक्स सेन्सेक्स हे पाचशे सतरा अंकांनी तर एकशे चौसष्ट अंकांनी निफ्टी घसरलाय. या संदर्भात निनाद झारे आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. निनाद, नेमकी काय सध्याचे अपडेट कळतात शेअर मार्केटमधले?
दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. आज एक सलग नववा दिवस आहे शेअर बाजार पडण्याचा. निफ्टी बावीस हजार सातशे पन्नासच्या खाली जाऊन आलेला आहे आणि सेन्सेक्स सुद्धा पंच्याहत्तर हजाराच्या जवळ आता पोहोचलेला आहे.
हम्म
जवळपास सेन्सेक्समध्ये गेल्या दहा दिवसात आपण जर विचार केला तर सव्वीस लाख कोटींची सत्तावीस लाख कोटींची हानी गुंतवणूकदारांची झालेली आहे.
हम्म
आज सलग नववा दिवस आहे, त्यातही आणखीन हानी बघायला मिळते आपल्याला गुंतवणूकदारांच्या पैशाची. यातलं प्रमुख कारण परदेशी गुंतवणूकदारांनी सतत सातत्याने केलेली विक्री आणि नफा वसुली आहे.
हम्म
रुपयाचा रुपया आणि डॉलरचा जसं भाव घस रुपयाचा भाव जसं जसा घसरत गेला तसं तसं परदेशी गुंतवणूकदारांची विक्री वाढत गेली आणि त्याचा परिणाम आपल्याला सलग आज नवव्या दिवशी बाजार घसरताना दिसतोय. आज सेन्सेक्स साधारण सहाशे सहाशे ते साडेसहाशे अंकांनी घसरलेला होता सकाळी आणि तिथून पुन्हा एकदा आता रिकव्हरी नंतर पुन्हा घसरण पाहायला मिळते. निफ्टीमध्ये सुद्धा अशीच विक्री आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे प्रामुख्याने गुंतवणूकदारांचं मोठं नुकसान गेल्या दहा दिवसात नऊ दिवसात आपण बघा झालेलं बघतोय.
निश्चितच निनाद, त्यामुळे आता शेअर मार्केटमध्ये आणखी काय उलाढाली घडतायत ते बघाव्या लागतील. धन्यवाद तुम्ही तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.